नवापूर विधानसभा मतदारसंघातील प्रमुख उमेदवारांना बूथनिहाय मिळालेली मते बुधवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस लोकमत बातमी बूथ क्रमांक एकशे एक, एक पासून पुढे गुजर जांभली भरतगावित वीस शिरीस नाईक एकशे एक एक पासष्ट शरद गाईत दोनशे एकोणपन्नास एक एक वेळावत भरतगावित तेरा शिरीस नाईक तीनशे सदुसष्ट शरद गाईत एकशे शहाण्णव वेळावत भरतगावित चौदा शिरीस नाईक तीनशे बेचाळीस शरद गावित दोनशे पंचवीस लोय भरतगावित पंधरा शिरिस नाईक तीनशे अडतीस शरद गावित सहाशे आठ निंबोणी भरतगावित एकतीस शिरिस नाईक चारशे सत्तर शरद गावित चारशे साठ धीरजगाव भरतगावित पासष्ट शिरीस नाईक दोनशे दहा बर शरद गावित तीनशे त्रेसष्ट बिलाडी भरतगित बारा शिरीस नाईक दोनशे एकोणऐंशी शरद गावित तीनशे नऊ खामगाव भरत गई एकशे बत्तीस सीरीस दो एक एक नाईक दोन से, से, के दोन से एक पन्ना शरद गवित एकशे एक खामगाँव भरत गाड़ी तेहतीस सीरीस नाइक से शरद गवित से पंची पांचोरा बारी भरत गलित पंची सीरीस नाईक दौन से सत्तेच शरद तीन सेहत्तर पांचोरा बारी भरत गलित एक सेस शिरीस नाईक पंचि शरद गवित चारशे चौबीस ढेकवद भरत एकशे एक पांचे अठावन शरद जळखे भरत भरतकित पंचवीस शिरीस नाईक तीनशे सात शरद गवित शरद कवित सहाशे एक्केचाळीस रणाळे खुर्द भरत गवित चौदा सिरीस नाईक दोनशे एकोणचाळीस शरद कवित पाचशे बासष्ट बाल अंबराई भरतगवित तेवीस शिरीस नाईक तीनशे तीन शरद कवित तीनशे वीस काळ आंबा भरत भरतगवित एकोणसत्तर शिरीस नाईक एकशे सदतीस शरद कवित एकशे पंच्याऐी झामट्यावड भरतगावित तीनशे बारा शिरीस नाईक एकशे अठ्ठावीस शरद गावित एकशे त्रेचाळीस झरीपाडा भरतगावित एकशे आठ शिरीस नाईक एक तीनशे पंधरा शरद गावित एकशे सत्तर बिजगाव भरतगावीत एकोणसाठ शरद शिरीस नाईक तीनशे एकवीस शरद गावित तीनशे एक एकोणसाठ बिजादेवी भरत एक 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 गावीत दोनशे दोन शिरीस नाईक दोनशे साठ शरद गावित एकशे अकरा भादवड भरतगावित चारशे सहासष्ट शिरीस नाईक तीनशे अठ्ठ्याण्णव शरद गावित एकशे तेवीस भादवड भरत गावित एकशे एक्कावन्न शिरीस नाईक एकशे शहाऐी शरद गावित एकशे पंधरा भादवड भरत गावित दोनशे छत्तीस शिरीस नाईक एकशे चौसष्ट शरद गावित एकशे पाच घोगळपाडा भरत गावित एकशे सदो सदतीस शिरीस नाईक तीनशे एकोणपन्नास शरद गावित दोनशे बावन्न घोगळपाडा भरत गावित दोनशे सदुसष्ट सिरीस नाईक तीनशे नव्वद शरद गाईत दोनशे छप्पन भरत भरतगाईत तीनशे सत्तावन्न श सिरीस नाईक चारशे सात शरद गाईत दोनशे त्र्याहत्तर निंबोणी भरतगाईत एकशे अडुसष्ट सिरीस नाईक तीनशे त्र्याण्णव शरद गाईत दोनशे एकोणसाठ श्रावणी भरतगाईत एकाहत्तर शिरीस नाईक दोनशे पंच्याऐी शरद गाईत तीनशे एकोणीस श्रावणी भरतगाईत तेवीस शिरीस नाईक दोनशे पन्नास शरद गवेत तीनशे एक्क्याऐंशी श्रावणी भरतगवित त्र्याहत्तर नाईक तीनशे सात शरद गवित तीनशे आठ मालवण भरतगवित एकसष्ट शिरीस नाईक एकशे पासष्ट शरद गवित तीनशे अडतीस मालवण भरतगवित चौऱ्याऐंशी सी। नाईक दोनशे सहासष्ट शरद गवित एकशे त्र्याहत्तर नवापाडा भरतगवित चौवेचाळीस नाईक तीनशे सत्याहत्तर शरद गवित दोनशे बासष्ट पळसून भरतगावित बावन्न सिरीज नाईक दो पाचशे शहात्तर शरद गावत तीनशे त्र्याण्णव डोंग भरत गावित एकाहत्तर सिरीज नाईक चारशे पासष्ट शरद गाईत दोनशे अठरा डोंग श भरत गावित ब्याऐंशी सिरीस नाईक तीनशे चार शरद गाईत एकशे पंच्याहत्तर सागाळी भरत गाईत वीस सिरीज नाईक तीनशे एक्कावन्न शरद गायत तीनशे पंधरा वर्धा भरत गाईत चारशे पंधरा सिरीज नाईक दोनशे अठ्ठावन्न शरद गई एकशे सोला शीरवे भरत साठ शिरीस नाईक तीन से छत्तीस शरद तीन से बयासी चौर विही भरत साठ शिरीस नाईक तीन सेरद तीन से बावन खड़की भरत एकस शिरीस नाईक दौनसे सो शरद दोन से पंचाण खड़की भरत ब्या सीरीस नाईकोन से शरद तीन से दहा खड़की पड़ा भरतग्त ब्या सिरीज नाईक एकशे सहासष्ट शरद गावित एकशे सत्तेचाळीस वडसात्रा भरत गावित एकशे पस्तीस सिरीज नाईक एकशे एकोणपन्नास शरद गावित चारशे तीस वडसतरा भरत गावित एकशे दोन सिरीज नाईक दोनशे पंचवीस शरद गवत गावित एकशे त्रेसष्ट मोठे कणवाण भरत गावित एकशे एकतीस सिरीज नाईक पाचशे चौसष्ट शरद गावित चारशे लहान कणवान भरत गावित सत्तावन्न सिरीज नाईक एकशे बेचाळीस शरद गावित सहाशे दोन खादगाव गावित गावित शर... भरत गावित एकशे अठ्ठ्याण्णव सिरीज नाईक तीनशे नऊ शरद गावित चारशे पन्नास कळी भरत गावित एकशे सहासष्ट शर शिरीस नाईक तीनशे सहासष्ट शरद गावित चारशे वीस कुंभारपाडा भरत गावित एकशे एक्कावन्न सिरीज नाईक तीनशे चौऱ्याहत्तर शरद गावित एकशे सत्याहत्तर नवापाडा भरत गावित दोनशे त्रेपन्न सिरीज नाईक चारशे बेचाळीस शरद गावित तीनशे एकोणसाठ भरडू भरत भरतगावत एकशे त्र्याहत्तर सिरीज नाईक दोनशे पंच्याऐी शरद गावित दोनशे तेहतीस भरडू भरत भरतगावित एकशे चाळीस शिरीस नाईक एकशे चौतीस शरद गौत तीनशे त्र्याहत्तर महालकडू भरतगावित एकोणसाठ शिरीस नाईक तीनशे पंचवीस शरद गवित दोनशे सहा सोनारे दिगर भरत भरतगावित एक्याऐी सिरीज नाईक एकशे चौसष्ट शरद गवित तीनशे अठ्ठेचाळीस सोनारे दिगर भरतगावित एकवीस शिरीष नाईक तीनशे आठ शरद एकशे एकोणऐंशी भंगारपाडा भरतगडत एकशे शेहेचाळीस सिरीसनाईक तीनशे बासष्ट शरद गेत तीनशे सत्तावन्न खैलपाळा भरतगायत त्र्याण्णव सिरीसनाईक दोनशे शहाऐशी शरद गैत तीनशे चोवीस खैलपाडा भरतगायत बावन सिरीसनाईक दोनशे पंचाहत्तर शरद गीनशे ब्याऐंशी भरत भरतगडीत अडुसष्ट सिरीज नाईक एकशे एकोणसाठ शरद गाईत दोनशे सत्तर गंगापूर भरतगाईत एकशे एक्याण्णव सिरीज नाईक दोनशे आठ तीनशे अठरा शरद गाईत चोवीस नानगीपाडा नांदगीपाडा भरतगाईत दोनशे चोवीस सिरीज नाईक एकशे शहाशी शरद गाईत दोनशे तेरा तीन मौली भरतगळीत दोनशे चार सिरीज नाईक एकशे सदुसष्ट शि शरद गईत दोनशे चौसष्ट चिंचपाडा भरतगाईत दोनशे नव्वद सिरीज नाईक दोनशे सत्याऐी शरद गाईत एकशे एक्क्याऐी चिंचपाडा भरतगाईत दोनशे एकावन्न सिरीज नाईक तीनशे तीन शरद गायत दोनशे सत्तावीस चिंचपाडा भरतगडीत एकशे अडुसष्ट शिरीस नाईक एकशे एकोणऐंशी शरद गईत दोनशे सात चिंचपाडा भरत भरतगडित एकशे अठ्ठ्याण्णव शे शिरीस नाईक एकशे पंधरा शरद गौत दोनशे सत्तावन्न चिंचपाडा भरत भरतगावत एकशे चौसष्ट शिरीस नाईक दोनशे एक्क्याऐंशी शरद गौत दोनशे एक्क्याऐंशी चिंचपाडा भरत भरतगत दोनशे सदतीस शिरीस नाईक एकशे चौपन्न शरद गौत एकशे त्रेपन्न बिलगवण भारत गावित दोनशे पंचेचाळीस सिरीज नाईक एकशे अडुसष्ट शरद राहत दोनशे बेचाळीस वावडी भारतगावित एकशे सेहेचाळीस सिरीज नाईक एकशे नव्वद शरद गैत दोनशे एकावन्न मेन तलाव भरतगावित एकशे सोळा सिरीज नाईक दोनशे अठ्ठ्याहत्तर शरद रित दोनशे बत्तीस सावरट भरत गावित दोनशे एकोणतीस सिरीज नाईक तीनशे पंचवीस शरद गाईत चारशे छत्तीस नवी सावरट भारत गावित एकशे बावीस सिरीज नाईक तीनशे नऊ शरद गवित एकशे एकसष्ट पांघरण भरतगावित दोनशे एकतीस शिरीस नाईक दोनशे सत्तेचाळीस शरद गावित दोनशे सत्त्याण्णव पांघरण भरतगावित एक्याण्णव शिरीस नाईक दोन एकशे चौऱ्याण्णव शरद गवित तीनशे एकाहत्तर रायगण भरतगावित पाचशे नव्वद शिरीस नाईक एकशे एकोणचाळीस शरद गावित अठ्ठावन्न रायगण भरतगावित तीनशे बेचाळीस शिरीस नाईक चारशे सतरा शरद गावित एकशे एकसष्ट कोठडा भरत भरतगावित चारशे चोवीस शिरीस नाईक एकशे सोळा शरद गावित एकशे एकोणऐंशी बांबरमाळ भरतगावित चारशे पंच्याण्णव शिरीस नाईक दोनशे पस्तीस शरद गवित सत्याऐंशी घोड जामने भरत गावित चारशे चौदा सिरीस नाईक एकोणसत्तर शरद गावित चौऱ्याऐंशी विजापूर भरत गावित चारशे एक शिरीस नाईक एकशे सत्त्याण्णव शरद गावित एकावन्न वाकीपाडा भरत गावित चारशे पंचेचाळीस शिरीस नाईक दोनशे सत्तावन्न शरद गावित एकशे एक्केचाळीस करंजी खुर्द भरत गावित तीनशे सत्तावीस शिरीस नाईक दोनशे त्रेसष्ट शरद गवित एकशे दहा बेडकीपाडा भरत आहेत ब्याण्णव सिरीस नाईक दोनशे सत्तेचाळीस शरद वेत चारशे पंधरा बंदारफळी भरत आहेत एकावन्न सिरीस नाईक एकशे सदतीस शिरीस शरद गवित दोनशे एकोणतीस गडद भरत गवित दोनशे साठ सिरीस नाईक एकशे पन्नास शरद गवित शंभर थुवा भरत भरतगवित चारशे पंचाळीस शिरीस नाईक दोनशे सव्वीस शरद एकशे एकवीस जामंजर भरतगवित एकशे चौदा सिरीज नाईक चारशे पंधरा शरद गवित दोनशे अडतीस खेकडा भरतगवित एकशे अठ्ठ्याहत्तर सिरीज नाईक एकशे सव्वीस शरद गवित एकशे सदतीस एक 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 खेकडा भरतगावित एकशे दहा सिरीज नाईक एकशे साठ शरद गवित एकशे एक एक पंच्याहत्तर खेकडा भरतगावित तीनशे चौतीस सिरीज नाईक एकशे बहात्तर शरद गावित दोनशे चार खोकरवाडा भरतगावित चौसष्ट सिरीज नाईक दोनशे नव्याण्णव शरद गवित एकशे सत्याऐंशी कार्यघट भरतगवित एकशे पन्नास सिरीज नाईक एकशे अठ्ठावीस शरद गवित एकशे बत्तीस भरत भरतगवित एकोणसाठ सिरीज नाईक तीनशे अठ्ठ्याऐी शरद गवैत दोनशे सहा लकोडकोट भरतगवित बेचाळीस सिरीज नाईक एकशे पंच्याण्णव शरद गवित चारशे सत्तावीस बेडकीपाडा भरतगवित एकशे शहाशी सिरीसनाईक दोनशे दोन भरत शरद गवित एकोणनव्वद बेडकीपाडा भरत भरतगवित एकशे त्र्याऐंशी सिरीज नाईक एकशे त्रेपन्न शरद गवित पासष्ट आमपाडा भरत गवित चारशे एकोणीस सिरीज नाईक दोनशे छत्तीस शरद गवित अठ्ठ्याहत्तर भरत भरतगवित एकशे साठ सिरीज नाईक दोनशे छत्तीस शरद शरद गवित एकशे सव्वीस बिल मांजरे भरत भरतगवित दोनशे तेरा सिरीज नाईक तीनशे तेहतीस शरद गवेत दोनशे एकोणपन्नास भावरे भरतगवित एकशे चौतीस सिरीज नाईक दोनशे पंचवीस शरद गवित दोनशे एकोणपन्नास भावरे भरतगवित एकशे सत्तर सिरीज नाईक तीनशे तीन शरद गवित सत्याऐंशी नवापूर एकूण बूथ सत्तावीस भरतगावीत दहा हजार नऊशे अठ्ठावन्न शिरीस नाईक पाच हजार चारशे एकतीस शरद गवत एक हजार पाचशे छत्तीस अनिल गावित ओम यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि सध्या माहितीचा लाभ घ्या